काय सांगाल, काय निवेदन दिले, काय मागणी केली?
आज मी तुळजाभवानी मंदिर संस्थान सफाई कामगार आणि सुरक्षा रक्षक यांचं 4/7ला निवेदन दिलेलं होतं कलेक्टर साहेबाला की बीव्हीजी कंपनी ही देशात बॅकलिस्टमध्ये आहे, ह्याला टेंडर सफाई कामगाराचं न देता आपण चांगली कंपनी बघून त्या कंपनीला द्यावं. त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी माझ्या निवेदनाची प्रत घेऊन आदेश डावलून त्यांनी 16 तारखेला बीव्हीजी कंपनीला दुसरी वर्क ऑर्डर दिली आणि त्या करारामध्ये असा उल्लेख केलेला होता की जिओ ट्रॅकिंग, बायोमॅट्रिक आणि अपघाती विमा हे भरलं पाहिजे, नाहीतर अन्यथा कंपनीवर कारवाई करू. आज 2 महिने झालं त्यांनी जिओ टॅगिंग केलेली नाही आणि बायोमॅट्रिक केलेली नाही, पुन्हा त्यांनी अपघात विमा काढलेला नाही.
मागणी काय तुमची?
आता मागणी कंपनीवर गुन्हे दाखल करून माननीय कलेक्टर साहेबांनी वरपरून खालीपर्यंत दोषीवर पूर्ण कडक शासन करावं आणि कंपनीचं टेंडर रद्द करून तात्काळ दुसऱ्या कंपनीला देण्यात यावं. दररोज अनेक बोगस हजेऱ्या तिथे लावल्या जातात.